काय बाबा व्हिडिओ तुम्ही दोघी जणी बोलतच नाही. वहिनी तुम्ही का बोलत नाही हो?
तनू
बघा वहिनी मला पण रिप्लाय कराय ना. वहिनी जरा आतल्या गाठीचे आहेत. अनु जेवण करते तू? तू जेवण करणार आहेस का? तर इथं मंदिरामध्ये दर्शनासाठी लाईन लागलेली बघा. आणि इथं जेवण. अनु हे सानू हाय कर बाळा, बाळा हाय कर, इकडे बघ, हाय कर.
हाय कर, हाय कर, प दे प दे.
तू जत्रात जाऊन आली?
नाही म्हणा. जायचं ना आपल्याला आता भूर, गाडीत
चालेल, बघतो मी त्याला ते काय
तुला यायचं ना?
जायचं ना भूर. हा म्हण.
यायचंय का मग? शंभू केला का? आंघोळ केली?
नाही म्हणा.
आता काय तर मी तर म्हणे सांगितलं मी वीस तारखेपर्यंत.
मग बुरसच येणार आहे का?
ताप आला म्हणा मला. म्हण बरं, बोल ना तू.
दाखव मला ता-, ताप दाखव तुझा, ताप कसा आला पाहू दे.
इथं आला असं ताप,
अरे जब बडा भाई होतो फिर छोटे को क्या
ताप आला म्हण.
ती मला बोलतच नाहीये.
ते बोल ना तिकडे मामाला. चालू नाही तिकडे बघ, मामाला बोल.
चलती का तू? यायचंय का तुला
हो
ते ते इकडे
जत्रात यायचंय?
हो
अडीच इकडे येते कधी.
हो म्हण अप्पू, हो म्हण ना.
हो चल मग आवर लवकर,
हम्म काम करावं लागेल.
चल मेकअप कर बरं.
चप्पल घाल, चल उठ, मेकअप कर, चप्पल घाल, चल लवकर उठ,
हा लिपस्टिक लाव तू. मम्मीला म्हणा लिपस्टिक लाव,
अरे मी काय होतं, मी जेव्हा फोन लावला गेलो तेव्हा
जा भागो,
हा नेल पेंट लाव.
पळ लवकर जा. गेली. हा काय रे बाबा किती वेळ तुला?
झालं आता एक दहा ते पंधरा मिनिटं आहे, लगेच निघायचं.
मग आता
स्वयंपाक होतोय मस्त, तिथे जाऊन जेवण करू आपण.
डबा घेताय सोबत?
अरे ते काय करायचं,
वाव ओके. चल सानू इकडे एक मिनिट.
तुला आवाज दिला, तुला आवाज दिला व्हिडिओ मध्ये.
नेल पेंट आणायला चालले.
हम्म.
काय आणती?
घरी येतो इकडे सुदर्शन.
ती नेल पेंट आणायला चालली आहे.
नाही नाही सुदर्शन तिथे.
तुमच्या सगळ्यांना वाटत असेल की माझा आवाज कसं काय येतोय, कारण की मी इथं आलेलो आहे, आपल्याला जायचं आहे जत्रेमध्ये. तुम्हाला जसं माहिती आहे की लास्ट इयरला पण आपण जत्रेमध्ये गेलो होतो, तर तिथं परी हरवली होती, परंतु यावेळेस परी सोबतच नाही आहे, कारण की कोमल तब्येत खराब असल्यामुळे ते घरीच आहेत आणि आम्ही म्हटलं एकदा दर्शन घेऊन वापस यावं देवीचं. तर चला आता आपल्याला निघायचं आहे, तर त्या पद्धतीने यांना काय काय तयारी केली आहे ते पण बघूया. चला. गुदगुले व्हायला का?
आमचं काय उद्याच्या दिवस होतं, हे सोमवारी जाऊ म्हणलं त्याला.
हे बघा कसे गुदगुले व्हायला.
तर मित्रांनो तिला बघा कशा गुदगुल्या होत्या, कशी करतीये. तुझे नाव काय आप्या?
अगं
काय नाव टाकायचं ना?
सानू
तातू
सानू थांब ना बा, थांब ना, पुढे काढू दे, थांब ना पुढे.
देशमुख म्हण बरं. देशमुख.
सानू देशमुख
तुमचं आडनाव काय आप्या?
एवढं नाही येत तिला अजून.
येतं तिला. देशमुख म्हण बरं.
या तर काढू का? पप्पाचं नाव काढू का? हां सुदर्शन.
पप्पा.
सुदर्शन. पप्पा काय पप्पा सुदर्शन म्हणायचं, काय म्हणशील?
ए ए बाई, ए बाई, सुदर्शन म्हण बरं.
हे बघा
हसायला तर सुदर्शन म्हणून म्हटलं तर.
सुदर्शन ली.
सानू सुदर्शन कुठे आहे आणि वैष्णवी कुठे आहे? बाप्पा सगळ्यांची नावं माहिती आहे का तुला?
वैशूला आवाज दे बरं,
हा, आवाज दे, आवाज दे ना. काय म्हणती तू?
आवाज दे वैशू.
त्याला सुद्धा आवाज दे किती.
सगळ्यांची नावं माहिती वाटते तिला.
हा.
ते मग आईनं काय केलं विचार बरं, आईला भाजी काय केली म्हणा. धपाटे गिपाटे मस्त केलेले हे बघा, मस्त तयारी चालू आहे. आणि आम्ही जत्राला प्रत्येक वेळेस जातो ना तर धपाटे, शेंगदाणे चटणी, ठेचा हे सगळं घेऊन जातो. हे बघा मस्त तयारी चालू आहे.
काय बाबा व्हिडिओ तुम्ही दोघी जणी बोलतच नाही. वहिनी तुम्ही काय बोलत नाही हो?
तनू.
बघा वहिनी मला पण रिप्लाय कराय ना. वहिनी जरा आतल्या गाठीच्या आहेत नाही वहिनी का तसं काही नाही? हा, मग जोरात बोलत जा ना हो, तुमचा आवाज पण ऐकू येत नाही बाबा.
अरे बाबा सवय नाहीये तिला, आता हळूहळू होईल समजा.
हो स आता नॉर्मल जसं बोलतो तसं बोलायचं.
हा मी ते म्हणतोय तिला, पण ते आता भरपूर जण कमेंट मध्ये सांगताय.
हं? वैशू.
कितीक वेळ अजून?
किती वेळ आहे? लवकर आटप बरं जरा, आम्ही थोडं शेतात जाऊन येतो.
चला बरं
आणि
चला चला ना रे. तू काय करायला कपड्यासोबत त्याच्या?
जपच लावला लोकांना.
हा मुलगा तुम्हाला येणाऱ्या माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दिसत असेल, पण हे तोंडावून जेवढा दिसतो ना तेवढा शरीफ नाही आहे.
या
शरीफ म्हणण्यापेक्षा म्हणजे कॅमेरे बॅक कॅमेऱ्यामध्ये जेवढा आगाऊपणा करतो ना तेवढा ऑन कॅमेरा नाही करत, म्हणून मला कॅमेरा चालू करावा लागतो. हाय की नाही बा? नाव दाखव, पप्पाचं नाव कुठं लिहिलं दाखव, हात दाखव तुझा. हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 बघ, इकडे बघ माझ्याकडे. सुदर्शन कुठे आहे? सुदर्शन कुठे आहे? सुदर्शन
कुठे सुदर्शन?
सोनू पराला बोलतोय बघ. चला मी तुम्हाला भेटतो दोन मिनिटात. ओके.
सुदर्शन कुठे?
तर आपल्यासोबत आहे सानवी. सानवी हाय कर एकदा, कॅमेऱ्यात हाय कर, इकडे बघ.
हाय कर आप्या.
हाय, कुठे चालली तू? तू चालली कुठे सांग मला आता.
भूर चालले.
भूर भूर म्हण बाई.
ती बोलणार नाही,
ए बाई.
नाही म्हणत ती, बोलणारच नाही ती. इथून किती किलोमीटर आहे सुदर्शन?
दहा किलोमीटर.
दहा किलोमीटरचा रस्ता आहे. तर चला आता निघूया, पटकन दिशी जाऊया, बघू काय विषय आहे. गर्दी असेल का नाही आज?
आज गर्दी असं बाजार पण आहे.
शुक्रवार आहे, आज गर्दी असेल.
बाजार आहे.
हो का?
हा.
चला तिथं गेल्यावर भेटतो तुम्हाला मी. अनु जेवण करते तू? तू जेवण करणार आहेस का?
हो म्हणा, हो.
तर इथं मंदिरामध्ये दर्शनासाठी लाईन लागलेली बघा आणि इथं जेवण करतोय आम्ही. तो कुठे गेला सुदर्शन? येतोय तो, भजी आणण्यासाठी गेलाय. हे बघा, हे असं काही जेवण आहे इथे मस्तपैकी. आणि यांना काहीतरी आणलेले. काय आणले रे?
जिलेबी आणि भजी.
जिलेबी आणि भजी आणलेले आहेत. चला बरं, काढा पटकन द्या बरं. सानू तू इकडे बाळा माझं.
जेवायला जायला
ते खाऊ आणलं बघ, खाऊ. हसली यार.
हे बघा,
जिलेबी मला खा वाटतीये खूप.
झाला मिनी ब्लॉग
विदाउट कलरची जिलेबी आहे.
विदाउट कोला.
हम्म, छान आहे.
त्याचा चेहरा कोण घेऊन राहिला?
तुम्हाला उपवास आहे काय दोघांना? या सगळ्यांनी जेवण्यासाठी.
हे ऐक, हे बघ भजी, हे भजे घ्या रे.
किती प्रकारचे बनवले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हम्म, भजी आणले त्यांनी.
आपलं आता नेमकं जेवण झालं आणि आपण आलो इकडं ब्रेक डान्समध्ये बसायला. राजनीची यात्रा म्हणजे आमच्या इकडचं दरवर्षीचं एक आमचं देवस्थान, म्हणजे आम्ही जत्राला कंपल्सरी येतच असतो. तर त्याच्यामध्ये आम्ही समोर आलो होतो तिघंजणं. आणि नंतर वैष्णवी आणि त्या आल्या. तिला मी नंतर विचारलं की बाबा तुला बसायचं का, तर ती म्हणे हो. तर आम्ही दोघंजणं बसलो. तिचा पहिलाच टाईम होता. मी याच्या आधी एक वेळेस बसलो होतो याच्यात, पण तेव्हा एवढं काही मला वाटलं नाही. पण ह्यावेळेस खूप म्हणजे असं भीती वाटत होती, कारण खूप मळमळ होत होतं, खूप जास्त याच्यात हे करत होता, पण काही वाटलं नाही एवढं. तर त्याच्यामुळं कॅमेऱ्यात व्हिडिओ मस्त आला. आणि यात्रा म्हटल्यावर हे तर पाहिजेच. त्या साईडला जो रातपाळणा दिसतोय ना, त्याच्यात पण बसायचं होतं, पण याच्यात बसल्यानंतर त्याच्यात बसायची इच्छाच हे झाली, कारण याच्यातच एवढी परेशानी झाली ना. तर वैष्णवीला म्हटलं तुला बसायचं का, तर ती नाही म्हटली. तिला म्हटलं भीती वाटते का, तर ती म्हणे नाही. पण चेहरा बघा, आमच्या दोघांचे चेहरेच सांगताय. मला तर एवढी भीती वाटत नव्हती, पण तिला जास्त. आणि इकडे हे दोघं जण बघा मस्त एन्जॉय करायला. ओम भाऊ तर बाप रे बाप, किती भीतोय रे बाबा तू. तर अशा प्रकारे आम्ही ब्रेक डान्समध्ये बसलो. आणि तिकीट यात्रा म्हटलं तिकीट काही जास्त नसतं, पन्नास रुपये तिकीट होतं, पण एन्जॉय भारी होता. आणि तुम्ही कुठले हे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर राजनी जवळचे असाल किंवा राजनीचे असाल तर तुम्ही या जत्राला आले काही कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण आणि ही जत्रा आहे ना खूप वर्षापासून आहे. ज्यावेळेस म्हणजे पहिले आम्ही काय माहिती आहे का बैलगाडीत यायचो, कारण आजूबाजूचे आसपासचे जेवढे पण खेडे सगळेजण बैलगाडीमध्ये यायचे, तेव्हा खूप मजा यायची, दहा वर्ष आधी, पाच वर्ष आधी समजा. पण आता काय झालं आहे माहिती आहे का, लोकांना यात्रेचं काही एवढं हे राहिलं नाही. पण हे देवस्थान आहे ना एकदम भारी आहे म्हणे, जागृत. त्याच्यामुळं काय आहे माहिती आहे का, इथं भरपूर म्हणजे जेवढे पण आसपासचे खेडे आता पण येतात, पण आपापल्या हिशोबानं गाड्या घेऊन येतात.
काही फोर व्हीलर घेऊन येतात, त्याच्यामुळे एवढी मज्जा नाही राहिली. पण यात्रा पहिल्यासारखीच भरती आहे, त्याच्यामुळं एकदम भारी आहे. तर चला, अशी झाली आहे आमची जत्रा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये म्हणजे आता भरपूर जण म्हणताय की डेली टाका म्हणून, पण आपलं काही डेली टाकणं होत नाही आहे. एक दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे, पण आपल्याला जो सपोर्ट भेटतो आहे तो एकदम भारी भेटतो आहे. आणि जे नवीन असतील व्हिडिओमध्ये त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण आता आपले पाच हजार सहाशेच्या वर सबस्क्रायबर झाले. आपल्याला खूप असा सपोर्ट मिळतो आहे, व्ह्यूज पण मस्त जात आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.